नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
आता नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी एका मायलेकीचा विहिरीत पडून करुण अंत झाला आहे. यंदाचा पावसाळा जेमतेम झाला, कित्येक डॅम तर 60%च्या वर पाण्याची पातळी पण ओलांडली नाही. अशातच उन्हाळ्याची चाहूल लागताच विदर्भासह मराठवाडा सोबतच पश्चिम महाराष्ट्रातही पाणी टंचाई जाणवू लागली आहे. बघूया बातमी सविस्तर. मालेगाव तालुक्यातील झोडगे गावाशेजारी असलेल्या विहिरीवर पाणी भरण्यासाठी गेलेल्या मायलेकीचा पाय घसरून विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी दुपारी घडली. कडून प्राप्त झालेल्या माहितीवरून नीताताई जाधव व इच्छामणी जाधव अशी मृत मायलेकीची नावं आहेत. पाणी टंचाईने मायलेकीचा बळी घेतला असल्याची चर्चा संपूर्ण मालेगावात पसरली आहे. झोडगेसह परिसराला सध्या मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई जाणवत आहे. 20 दिवसानंतर या ठिकाणी पिण्यासाठी पाणी उपलब्ध होते. अशा वेळेस महिलांना गाव परिसरातील विहिरीवर कपडे धुण्यासाठी जावे लागते, तर पशुपालक शेती शिवारातील विहिरीवर जाऊन जनावरांची तहान भागवतात. विहिरींनी तळ गाठल्याने दोर बादलीच्या साहाय्याने विहिरीतून पाणी काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. गुरुवारी दुपारी नीताताई बाळू जाधव वय 47 वर्ष व मुलगी इच्छामणी जाधव वय 16 वर्ष या दुपारच्या सुमारास विहिरीवर गेल्या असता पाणी काढत असताना त्यांचा पाय घसरून दोघी विहिरीत पडल्या, त्यांचा बुडून मृत्यू झाला. यावेळी पोलीस निरीक्षक राहुल खताळ, पोलीस नाईक सतीश मोरे, पोलीस शिपाई मयूर भावसार राऊत, तलाठी सुधीर कदम आदींनी घटनास्थळी जाऊन मायलेकीला विहिरीतून बाहेर काढत मालेगाव येथे सामान्य रुग्णालयात पाठवले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीनंतर मृत घोषित केले. नीताबाई जाधव या कोतवाल शिवाजीराव जाधव यांच्या मातोश्री तर इच्छामणी जाधव ह्या बहीण होत्या.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.